आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर शहरात आज एक वेगळेच पण खोलवर विचार करायला लावणारे दृश्य पाहायला मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस जामनेर तालुका आणि शेतकरी संघटनांच्या वतीने महायुती सरकारचा तीव्र निषेध करत सरकारची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढण्यात आली. सरकार मुर्दाबाद, शेतकरी विरोधी सरकार हाय हाय या संतप्त घोषणांनी जामनेर दणाणून गेले. सरकारचा निष्क्रिय कारभार आणि फसवी आश्वासने याचा जाब मागण्यासाठी शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आज जामनेर शहरात दिसून आले. सरकारने शेतकऱ्यांना सातबारा कोरा करणार असल्याचे गाजावाजा केला होता, पण प्रत्यक्षात अजूनही काहीही झालेलं नाही. शेतकऱ्यांचं कर्ज वाढतंय, पण कर्जमाफीच्या नावाने सरकार गप्प का आहे, असा प्रश्न देखील आंदोलकांनी इथं करण्यात आला. कापसाच्या दरासाठी काही वर्षापूर्वी स्वतः मंत्री गिरीश महाजन यांनी कापसाच्या भावासाठी आंदोलन केले होते. आज कापसाचा दर कोसळलेला असतानाही मंत्री गिरीश महाजन कोठे गेले? पूर्वी आंदोलन करणारे मंत्री आज या प्रश्नावर मौन का पाळत आहेत, असा थेट सवाल आंदोलकांनी इथं केला. महागाई गगनाला भिडली आहे, खतांच्या किमती वाढल्यात, वीज बिल अनियमित आहेत, शेतकरी पीक विमा योजनेच्या नावाखाली फसवले जात आहेत आणि सरकार मात्र मौन धारण करून आहे. याहूनही धक्कादायक म्हणजे विधानसभेत एका कृषी मंत्र्याने रमी खेळत आपला वेळ घालवला. या गोष्टीचा देखील जामनेर येथे आंदोलकांनी तीव्र निषेध करत संताप व्यक्त केला.
अरे या सरकारचं करायचं काय? भाजप सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, खताचे दर कमी, खताचे दर कमी, या सरकारचं करायचं काय? अरे हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जोर से बोलो, जोर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे मोदी सरकार पे, फडणवीस सरकार पे, मोदी सरकार पे, ऊपर से बोलो, नीचे से बोलो, दाएं से बोलो, अरे बाएं से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो, अरे जोर से बोलो.
सरकारमध्ये बसणाऱ्या जुगारी मंत्र्यांचा निषेध, जुगारी महाराष्ट्र शासनाचा. या जुगारी मंत्र्याचं करायचं काय? या मंगळसूत्र चोराचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
या जुगारी सरकारचं करायचं काय? काय परिस्थिती महाराष्ट्राची? विधानसभेचं अधिवेशन झालं, परंतु एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. पण कर्जमाफी झाली पाहिजे पहिलं वाक्य आपलं. मित्रांनो, आज शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती आहे. शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे? शेतकऱ्याला खतं मिळत नाही, युरिया खताचा तुटवडा आलेला आहे. व्यापारी काय करतात? व्यापारी खतं असून खतं द्यायला तयार नाही. म्हणून दयनीय परिस्थिती आहे शेतकऱ्याची. खताच्या किमती आवाजाच्या सगळ्या वाढवल्या, खतावरती GST लावलं. अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची करून ठेवलेली आहे. आपण जर बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये, जामनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्याचा 50 ते 60-70% पर्यंत मका पेरणी झालेली आहे. या तालुक्याचे मंत्री म्हणतात मका पीक सुद्धा चांगलं आहे. अरे मित्रांनो, कापूस हे शेतकऱ्याचं नगदी पीक म्हणतो आपण. कुणी मुलीच्या लग्नाचा कर्ज फेडतो, कुणी सावकाराचा कर्ज फेडतो, कुणी व्यापाऱ्यांचा कर्ज फेडतो, परंतु कापूस नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. फक्त या सरकारने कापसाला भाव न दिल्यामुळे शेतकरी मक्याकडे वळलेला आहे. असं असताना मक्यासाठी या ठिकाणी आपलं खत मिळत नाही. पुन्हा सरकारचा निषेध करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. अनेक मागण्या या ठिकाणी घेतलेले आहेत. या जामनेर शहरामध्ये अतिक्रमण धारकाचा महत्वाचा मुद्दा आहे. लोटगडावाल्यांना ते नगरपालिका प्रशासन त्रास देतं, जाणीवपूर्वक त्यांचे काटे जप्त केले जातात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या प्रशासनाला सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या लोटगेट तालुक्याला त्रास दिला तर या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला काळा पातल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं या निमित्तानं सांगायचं.
हे 2024 ला या माता भगिनींना फसवून सत्तेत आलं. हे शेतकरी बांधवां वायर सोडव, शेतकरी बांधवांची फसवणूक करून हे सरकार इकडे स्थापन झालं. कारण त्यावेळेस हे जे फडणवीस साहेब आहे, त्या फडणवीस साहेब बोलले होते की आम्ही कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ. त्यानंतर माता भगिनींना त्यांनी सांगितलं होतं आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं या ठिकाणी देऊ, पण हे फक्त फसवेगिरी करत असलेले हे सरकार आहे. मी तुम्हाला एक ऐकवू इच्छितो, हे सरकार कसं आहे तर ऐका तुम्ही,
आपण निर्णय केलाय. आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
ऐका तुम्हीच काय म्हणतात, शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा. अरे जर आता तुम्ही आमचा सातबारा कोरा केला नाही तर या महाराष्ट्राच्या मातीतून तुम्हाला कोरा केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आज ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आम्ही पवार साहेबांचे शिलेदार या जामनेर तालुक्यातले आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी सदैव तत्पर आहेत. आज जर इथे येणाऱ्या काळात जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांकडून उद्रेक होईल आणि हे सरकार आम्ही घालून सोडू. आणि
ठाई माझी असं संतांनी सांगितलेलं आहे आणि संतांनी शेतकऱ्याला खरं तर विठ्ठलाचं रूप दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष पंढरपुरातल्या विठ्ठलाच्या भेटीला न जाता, तिथे शेतकऱ्यांना न नेता आमच्या तालुक्यातल्या वंचित असलेल्या विठोबासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि या विठोबाचं ज्या रडगाणं आहे, ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. मित्रांनो, या सरकारने कर्जमाफी करू असं सांगितलं होतं, आता ते सांगताय की योग्य वेळ आल्यावर करू, जेव्हा कराल तेव्हा. परंतु त्या अगोदर तुम्ही एक घोषणा केली होती की जो रेग्युलर कर्ज भरतो असा जो शेतकरी आहे त्याला अनुदान म्हणून 50,000 रुपये हे सरकार देणार होतं. माझं चॅलेंज आहे, जामनेर तालुक्यातला एक तरी शेतकरी असा दाखवा जो रेग्युलर कर्ज भरत होता म्हणून त्याला 50,000 रुपये अनुदान मिळालं, असा एकही शेतकरी नाही. त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे आजचं आंदोलन आहे. दुसरा महत्वाचा विषय पीक विमा होता. महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी पीक विम्यामध्ये इतका मोठा घोटाळा केला, परंतु शेतकऱ्याला दमडी सुद्धा मिळाली नाही. त्यांना पदावरून काढला.
आणि आज या महाराष्ट्राचं कृषी खातं एका वायभार मंत्र्याच्या हातात दिलं. फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, त्यांचं तर मी पहिले अभिनंदन करतो की त्यांनी सांगितलं की बाहेर लोक आपल्याला माजलेले आमदार म्हणतात, माजलेले मंत्री म्हणतात. त्यांनी हे मान्य केलं की त्यांचं सरकार, त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री हे माजलेले आहे. आणि त्यातलंच त्यांना विनंती की त्यांनी एक वायभार मंत्रालय ओपन करावं आणि त्याचं मंत्रीपद या माणिकराव कोकाटेला द्यावं. जो मंत्री विधान भवनामध्ये पत्ते खेळतोय, रमी खेळतोय, तो हे दाखवतोय की शेतकरी किती हवाल दिलंय, शेतकऱ्याचं आयुष्य या जुगारासारखं झालेलं आहे, हे त्याने दाखवून दिलं. तिसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगावासा वाटतो की आपल्या जामनेरचंच बघा तुम्ही, आज या जामनेरचं मोठं भरभरून कौतुक करताना या जामनेरला जर्मनीला उद्योगासाठी नेण्याचा आपला प्रवास सुरू झाला होता, तो जर्मलच्या भांड्यापर्यंत येऊन पोहोचलाय. आज या तालुक्यातला परिस्थितीने सक्षम असलेल्या लोक सुद्धा या भांडे, फुकटची भांडे घेण्याच्या लाईनीमध्ये उभे आहे. हा पैसा कुठून येतो? आणि दुर्दैव असं की या भांड्यांना स्टिकर कुणाचं जोडलं जातंय तर सन्माननीय आपल्या मंत्री महोदयांचं. मला एक सांगा, बांधकाम मजूर वंचित राहतोय आणि दुसऱ्याच लोकांना याचा लाभ मिळतो. हा पैसा कुठून येतोय? हा पैसा 140 कोटी जनतेतल्या 10 ते 12% लोक जे टॅक्स भरतात त्यांच्यातला पैसा आहे. हा पैसा इथं बसलेला जो शेतकरी DAP ची गोणी घेतोय, युरियाची गोणी घेतोय, भिजवायची थैली घेतोय, त्याच्यावर जो GST भरतोय त्या GSTच्या पैशातून येतोय. आणि आपल्या मंत्री महोदय या पैशांची उधळपट्टी, तेच नाही तर महाराष्ट्रातले सर्वजण हे भांडे वाटत बसलेले. अशा या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर या ठिकाणी निषेध करतो आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही अशाच पद्धतीने पक्षाच्या मागे उभे राहा, उगाच भांड्यांच्या मागे धावू नका. आणि मी परत एक वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी सन्माननीय नेते डीके दादा खोडपे सर या सर्वांनी, तालुकाध्यक्ष किशोर पाटील या सर्वांच्या हाकेला साथ देऊन या ठिकाणी जमलेल्या सर्व शेतकऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. अशीच साथ तुम्ही आम्हाला द्या. एक दिवस तुम्हाला पंढरीची वारी नाही, पण विधानसभेमध्ये मात्र तुमचे प्रश्न मांडताना हा जामनेर तालुका दिसेल. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला कलंक लावलं जातं, त्यावेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आपला बाबा शेतकरी आहे म्हणून पोलिसांनी त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. अरे शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणाऱ्यांना तुम्ही जर दादागिरी धावत असाल तर शेतकऱ्याची अवलाद आहे. ज्या टायमाला महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षामध्ये असताना आमच्या राज्याच्या मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन विरोधामध्ये होते, त्यावेळेला याच रस्त्यावरती ढोंगीपणा करून उपोषणाला बसले होते. का बसले? तर कपाशीला भाव मिळावा म्हणून. आमच्या भोळ्या बाबल्या जामनेरच्या जनतेने तुम्हाला आमदार केलं, तुम्ही आमदाराचे नामदार झाले, नामदाराच्या गाडीला काळे काच आले, काळ्या काचाच्या गाडीला लाल दिवा आला, पण त्या काळ्या काचातून तुम्हाला मरणारा आमचा शेतकरी बाप तुम्हाला कधी दिसला नाही.
तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडून दिलं कशासाठी? पत्ते खेळण्यासाठी? अहो, तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहात. हे महाराष्ट्राचं विधिमंडळ म्हणजे या महाराष्ट्राचा घटनात्मक संविधानाचं न्याय मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये जर शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारा मंत्री जर जुगारी असेल तर या छत्रपती शिवाजी महाराजांनाही वाटत असेल, अरे कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? अरे या शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वाच्या नावावर ते फुटावर फूट 1.5 फूट रोज उठतं आणि म्हणतं मदरशांमध्ये हे करू नका, मदरशा बंद करा. अरे मंत्रिमंडळात तू आहे, अरे तू तुझ्या सरकारला सांग आणि चौकशा करणार, सामान्य लोकांना का सांगतोय? आणि आता आपल्याकडे ट्रेड चालू आहे. हा शेतकरी वारीला जातो, पंढरपूरच्या वारीला जाणारा माझा बाप हा शेतकरी आहे. जर तुम्हाला त्या शेतकऱ्यांमध्ये विठ्ठल दिसत नसेल तर तुम्हाला पंढरपूरला जाऊन काय दिसणार आहे? हा प्रश्न माझ्या नामदार मंत्र्यांना आहे. व तालुक्यामध्ये तुम्ही पहा, तालुक्यामध्ये आज शेतकरी मरणाच्या दारामध्ये उभा आहे, पण त्याच्या लेकरांना कधी जाऊन यांनी विचारलं नाही. शेतकरी रोज आत्महत्या करतोय, परंतु त्याच्या कुंकू पुसलेल्या बायकोला कधी यांनी विचारलं नाही. त्याच्या शाळेपासून शिक्षणापासून वंचित झालेल्या मुलाच्या पाठीवर कधी मायेचा हात ठेवला नाही. पण कॉन्ट्रॅक्टर आणि यांच्या पुढारी रोज सफेद गाड्यांमध्ये फिरताय. यांच्या डंपरा इतके माजले आहे की पोलिसांना त्यांच्या बिना नंबराच्या प्लेटा देखील दिसत नाही. आणि जर आंदोलन करायला गेले तर सामान्य कार्यकर्त्यांवर तुम्ही केसा ठोकतात. अरे औरंगजेबाचा काळ होता, अफजल खानाचा काळ होता, त्याचा कोतळा काढला, तो काळ बदलला आणि स्वराज्य निर्माण झालं. एक दिवस असाही येईन, घरामध्ये बसलेला शेतकरी अंगणात निघेल आणि रस्त्यावर निघेल आणि तुमचं सरकार पलटल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी निर्लज्ज सरकारचे निर्लज्ज कारनामे असतात. कधी कधी मुंबईमध्ये मराठीच्या नावावर आया बहिणींना मारल्या जातं. कधी कधी शेतकऱ्यांना आमच्या ज्या वेळेला मुख्यमंत्री असताना फडणवीस आमच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या जळगाव धुळे जिल्ह्यामध्ये आले, त्यावेळेला शेतकऱ्याला घरामध्ये कोंडल्या जातं. शेतकऱ्याला आपल्या मंत्री असताना त्यावेळेला मंत्रालयामध्ये विष प्राशन करावं लागतं. म्हणून या निर्लज्ज सरकारचं छत्रपतींच्या पायथ्याशी आम्ही आज शेतकऱ्या प्रतिकात्मक सरकारचं आज आम्ही अंतिम दहन जे करणार आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशीच करणार आहोत. यानंतर बरेच काही बोलायचं आहे या मुतब्बर मंत्र्यांविरुद्ध आणि त्यांनी आपला बंड पुकारला अशा खोडप्या सरांनाही आपल्याला ऐकायचं आहे. आणि या सरकार विरुद्ध तुम्ही सर या गोरगरिबांचा आवाज.
या सरकारच्या अंत्यसंस्कारासाठी जमलेलो आहे. मग ही वेळ काय येऊन ठेपली याचा सरकारने विचार करायला पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये बघा तुम्ही, फसवणूक सरकारने आपल्याला मोठ्या मोठ्या घोषणा केल्या. एकदा नाही, तीन तीनदा सांगितलं, सातबारा कोरा कोरा कोरा. आपण झालो कोरे आणि ते बसले तोऱ्यात.
तर अशा या शासनाला आपण काही मागितलेलं नव्हतं. शेतकऱ्याला फक्त मुबलक बी बियाणं, खत, पाणी, वीज अशा माफक गरजा पूर्ण झाल्या तरी शेतकरी तुमच्या पुढे हात पसरायला तयार नाही. परंतु ते जर दिलं तर यांच्याकडे जाईल कोण, म्हणून हे शासन काहीही देत नाही. आणि तुम्ही बघा, एकही या शासनातील एकही मंत्र्याला आपल्या मंत्रिपदाचं गांभीर्य नाही. खरं म्हणजे नावातच त्यांचं माणिक आहे. कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे हे पत्ते घ्यायला का बरं त्यांचा निषेध करता मला काही कळत नाही. अरे आवड असेल तर सवड निघते. तुम्ही इथे बसलेले, तुम्ही काही निवड करू शकले का? त्या माणसाला इतकी आवड आहे की एवढ्या महत्वाच्या विधानसभेमध्ये सुद्धा त्याला सवड झाली आणि तो ऑनलाईन रमी खेळू शकला. कौतुक करायला पाहिजे त्या माणसाचं, काय निषेध करता? तर अशा या माणसाचं कौतुक करावं तेवढं खोटं. बरं ते पण नाही, इतके वाचावीर आहेत, कोणताही मंत्री काही बोलतो, उचलली जी पण लावली टाळायला, तो ने तुझ्या बापाचे कपडे ते आमच्या बापाने दिले. अरे तो तुमचा बाप तुम्ही सांभाळा, आमचा बाप आहे म्हणून तुम्ही ठिकाणावर आहे, नाही तर तुम्हाला नंग फिरणं पडेल, कपडे भेटणार नाही, खायला भेटणार नाही. हे सगळं जर भेटत असेल तर फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या जीवावर भेटतंय आणि त्या शेतकऱ्याची तुम्ही अवहेलना करताय. आणि काय म्हणजे 1,500 लाडक्या बहिणींना देऊ, अरे लाडक्या बहिणीला दिले, परंतु त्यांचे पती आणि बंधू किती भुकेले मरताय. मला एक गोष्ट आठवते, मागे एक घटना घडली होती. एक शेतकरी आपला शेतमाल विकून काही 5-50 हजार रुपये खिशात ठेवले, निघाला, त्याचा खिसा कापला गेला बिचाराचा. तो रडायला लागला की मी एवढी वर्षभराची मेहनत केली, आमच्या पुऱ्या परिवाराने, बायकोने, मी मेहनत घेऊन 50,000 कमवले आणि ते चोराच्या हातात गेले. मग आपल्यासारखे राहतात जमा झाले, हा तो गेला असेल तिकडे चोर, हा गेला असेल, तो गेला असेल, सगळे जनावर पकडाच चालेला. एक चांगला भला माणूस, या मंत्र्यांसारखा एक भला माणूस येतो, तो त्या माणसाला 500 रुपये देतो, म्हणतो बाबा रडू नका, हे 500 रुपये घ्या, याच्यातून जेवण करा आणि घरी जा. त्या माणसाला आनंदाश्रू येतोय की हा एक देव माणूस की जो आपले 50,000 गेला 500 रुपये देतोय. तो घरी जातो, जेवण करतो, घरी जातो, बायकोला सांगतो अगं आपली वर्षभराची मेहनत वाया गेली, 50,000चा खिसा कापला गेला, पण एक भला माणूस भेटला, त्याने 500 रुपये दिले म्हणून मी जेवण पण करू शकलो, घरापर्यंत येऊ शकलो, नाही तर पायी यावं लागलं असतं. मग ती बाई म्हणते खरंच चांगला भला माणूस आहे, आपण त्याला एकदा घरी जेवायला बोलू. तोही म्हणतो आपण बोलू. आणि 4 दिवसात बातमी येते की त्याचा खिसा कापणारा पकडला गेला आणि तो कोण असतो, तो तो भला माणूस असतो. तसे भले माणसं आहे, आपल्याला 500 रुपये देता आणि 50 का लाखोंनी आपल्याकडून लोटत राहता.
मग ह्या घोषणा करू नका ना, आम्ही मागत नाही, आम्हाला देऊ नका, फक्त ज्या आवश्यक गोष्टी आहे तेवढ्याच फक्त द्या. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मेहनतीने कमवता येईल याच्यासाठी जे जे आवश्यक आहे तेवढेच फक्त द्या, एवढी त्यांच्या मागे मागणी आहे. आणि प्रत्येक वेळेला बघा तुम्ही, काही झालं, एखादी महत्वाचा विषय आला, गंभीर विषय आला का यांनी काहीतरी पिल्लू सोडलं. आता तिसरी हिंदी सक्तीची भाषेची काय गरज होती, दिला भानगडी लावून त्यांचे सगळे काही प्रश्न मिटले. आणि आता शेतकरी लोक कर्जमाफीसाठी ओरडायला लागले, ते मध्ये हानी ट्रॅप उद्भवलं, हानी ते घेता आणि ट्रॅप मध्ये आपल्याला अटकवतात. अरे तुम्हाला एवढा हानी ट्रॅपच पान आहे, तो जो अटकेत आहे त्याची एकदा नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. कशाला आमच्या डोक्याला ताण देता? आम्हाला फक्त जेवढ्या आवश्यक गरजा आहे तेवढ्या पूर्ण करा. 15 वर्षापासून मी ऐकत होतो तालुक्यातले इंच इंच जमीन भिजणार आहे, अजून भिजली नाही, ती एकदा भिजवा. मोफत किंवा कमी चांगल्या भावामध्ये माफक दरामध्ये बी बियाणं द्या, खतं द्या, लिंकिंग विरहित खतं द्या. आता कपाशीचा पेरा कमी झाला की किशोरप्पाने सांगितलं मक्याचा पेरा वाढलेला, युरियाची अत्यावश्यकता आहे. आणि युरिया पहा बरं, तिकडे जर कधी त्या अधिकाऱ्यांकडे मागणी केली तर ते म्हणतात तुमच्याकडे पुरे सपोर्ट आहे, आणि इकडे जावं तो युरिया भेटत नाही. का बरं भेटत नाही? तर लिंकिंग शॉर्ट देत नाही. मग या सगळ्या गोष्टी दूर करा आणि आम्हाला ज्या ज्या गरजा आहेत त्या त्या पूर्ण करा. शेतकरी हिंमतबाज आहे, तो मेहनत करेल, सगळं कमवेल. तुमची भीक त्यांना नकोय, तुम्हालाच मतांची भीक पाहिजे म्हणून खोटं बोलून पदरात मतं पाडून घेता आणि सत्ता उपभोगता. तर आजची ती
डीपी भेटत नाही शेतकऱ्यांना.
हा आता स्मार्ट मीटरची सुद्धा एक नवीनच टूम निघालेली आहे. त्या स्मार्ट मीटरमुळे अव्वाच्या सव्वा बिल येत आहे, वीज पुरवठा वेळेवर होत नाही. तर असं वाटायला लागलं की शासनाला लोकांनी वीज वापरू नये असंच वाटायला लागलेलं आहे. इकडे सांगता की तुम्हाला मागे त्याला सोलर पंप देईल, एकालाही सोलर पंप मिळत नाही, नंबर लावून बसलेले. तर अशा या सगळ्या मागण्यांसाठी, अतिक्रमणधारकांचा गंभीर प्रश्न आहे त्याच्यासाठी, अशा सगळ्या विषयांसाठी आम्ही आज हा मोर्चा काढला होता. आणि विशेष म्हणजे लोकांनी सुद्धा, शेतकऱ्यांनी सुद्धा भरभरून साथ दिली. आता एक गोष्ट सांगायची राहिली, ज्या वेळेला सायकल रॅली काढायची ठरली त्यावेळेला मी नेहमी सारखं दुकानदारांकडे गेलो, ते झेंडे लावण्यासाठी दांडे द्या. तर एक शेतकरी आला, तो म्हणे सर आमचं ऊस वाळून पडलेला आहे, ते ऊसाचेच दांडे घ्या आणि त्याला झेंडे लावा. म्हणजे इतकी परिस्थिती खराब झालेली आहे की शेतमाल सुद्धा कोणी उचलत नाही. इकडून तिकडून तुरीला भाव मिळेल असं वाटलं तर लगेच परदेशातून तूर आयात, सोयाबीनचे भाव वाढायला लागले, सोयाबीन आयात. म्हणजे शेतकऱ्यांना जगायचं की मरायचं हे शेतकऱ्याला समजत नाही. आणि या सरकारला फक्त गंमत पाहिजे. या सरकारचं हे दावं केल्याशिवाय आपण थांबायचं नाही. ते दावं झाल्यावर दिवसालाच आपण जमा होऊ, आपल्या मागण्या मान्य होईस्तोवर आपण थांबायचं नाही. यापुढे सुद्धा असंच वेळोवेळी ज्या वेळेला काही प्रश्न येतील त्यावेळेला आपण सर्वांनी अशाच तऱ्हेने.
संपलं ते आता. आजीची बाईट काही नाही. ते किल्ले मागे एवढा हो विश्वजित भाऊ, विश्वजित भाऊ ते किल्ले मागे वडा हो परला तो. अरे ते मागे वडा थोडी तिकडे, मागे वडा तिकडे, मागे वडा तिकडे म्हणजे जागा होईल. वडा तिकडे तिकडे तुम्ही मागे सारखा. हा ना रिकाम. अरे सरका मागे दिले सरका रिकामी गर्दी करवा काय घेणे. काही पटाका गिटाका नाही तिच्यात.
अरे जुगार मंत्र्याचा करायचं काय? जुगार मंत्र्याचं करायचं काय? माणिकराव कोकाटे मुर्दाबाद. हाय हाय फडणवीस सरकार हाय हाय. या जुगारी सरकारचं करायचं काय? या जुगारी सरकारचं करायचं काय?
ओ सागर भाऊ.
15-20 वर्षापासून बियाणं खराब देत आहे, मटेरियल भरपूर महाग देत आहे. शेतकऱ्याला शेती परवडत नाहीये. पहिल्या सुरुवातीलाच कापूस किडून जातो, त्याला भाव देता नाही, मजुरी आहे नाही, दारू लहान लहान पोरं मरून सण घर उद्ध्वस्त झाले, त्यांचे लेकरं बाळे उघडे पडले.
पीक विमे बंद करले सरकारनं,
पीक विमे बंद करले, कर्जमाफी त्यांनी बोली केली, दिले नाही.
शेतकऱ्यांना कर्ज माफ करलं नाही,
शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं नाही. काय करायचं? आम्ही म्हातारे लोक आहे, गारखेडा आम्ही म्हातारे लोक आहे.
शेतकरी जामनेर तालुक्यातले शेतकरी
आम्ही 2-3 वेळा पगाराचं केलं, आमचं पगार कॅन्सल करून टाकला, कागदपत्र कुकडे फेकून दिले,
पगार भेटत नाही.
पगार मिळत नाही, आमच्याकडून काम होत नाही.